आपला परत एक दुसरा स्टॉप आलाय. लगेच थोड्या वेळात आपण थांबला एक ठिकाणी, परत थोडंसं काय काय घ्यायचं आहे. सगळे गेले बाजूला आजूबाजूला. मी जरा व्हिडिओ बनवतो. बघा जरा हायवे, इकडे डोंगर वगैरे आहे. ऊन पडते, ढग पण आला, पाऊस पण मध्येच पडला थोडा थोडा दिसत होता. आता बघू अजून काय स्पेशल तुम्हाला दाखवतो रस्त्यामध्ये काय दिसत आहे. आता जे हायवेला आहे तेच तुम्हाला दिसत, थोडंफार जास्त काय तुम्हाला दिसणार नाही, बघून घ्या. हा बघा ते डोंगर दिसतो तिकडे आहे पुरंदर एक किल्ला. कोणाला जायचं असेल तर जाऊ शकता.
मिलिटरी
ह्याच रोड आहे आणि हे इथे
तू इकडे लांबून काढला, तिकडे आता जवळून घे. कडकनाथ त्या कोंबडा मिळते काय ते
बिल्डिंग आहे.
थोडा टर्न आहे बघितलं.
रस्ते एक नंबर आहेत.
फोटो काढायला लागलाय. व्हिडिओ काढते.
Video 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 video.
आहे.
ही फुलं भारी दिसत आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला, एक नंबर.
ऑफलाईन लावू.
इज्जत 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 द्या.
बरोबर. एखादा आजारी पडले तर काय करतील? डायरेक्ट चौकीदार.
हे बघा सीताफळ, हे बघा, हे बघा, खायलासाठी किती घेतलात बघा. खाणारी आम्ही एवढीच, पण किती घेतलात बघा. हे बघा, एक नंबर टेस्टी लागतो. हे संपते माझ्या मते जायपर्यंत.
पुढे
नाही नाही दिसते ना, जेजुरी दिसते तुम्हाला. जेजुरी दाखवतो इकडनं. बघा ही.
आता नाही, आता नाही आता. होय का नाही?
इकडे रेल्वे जी जाते जेजुरी टू पुणे, हा बघा हा रोड आहे पनवेल मार्ग. ओके, पनवेल मार्ग आहे हा बघा.
हा पत्थर आहे म्हणून चिखला आहे, आता पडला असा खाली. अख्खा पत्थर आहे.
मग खसतात, पण कसं हे लवकर नाही, हा लवकर नाही.
नाही, मग पत्थर पकडून ठेवते ना. हे बघ, असं ही माती अशी ना कधीच.
तरक्की केलंय पाहिजे.
बघा गाई आहे तिकडे चरायला लागल्यात.
बिर्ला white cement. किती जरा? किती? बस बस.
काय बोलते? अंधार पडला.
सूर्य मावळत्या पोझिशनवर चाललेला आहे आणि आपण अजून पोहोचले नाही. सकाळी निघले 7:30 वाजता. आता बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतात. आता पोहोचतील असं थोडाच टाइम आहे, जास्त टाइम लागणार नाही.
किती पाठी
ठीक आहे, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय ते.
किती पाठी
आता ढग आले, चंदा मामा यायचा वेळ झाले आता असं वाटते. अंधार अंधार होत आला आहे. बघा, सूर्य कुठे दिसत नाही, ढग पण आल्यात आणि खर तर अंधार पडायला लागला आहे. आणि आम्ही अजून इकडेच आहेत. आता टाइम झाला 5 वाजून 50 मिनिटे. इकडे वीटभट्टी आहे, कोणाला विटा पाहिजेत इकडे उपलब्ध आहेत. हे बघा. कुठला म्हणा बस का. इकडे आपला ब्रेक घेतला. आता इकडे काय सूर्य वगैरे दिसत नाही, मावळला. आता 6:30 वाजायला आले. आणि हा उसाचा मळा, इकडे आम्ही थांबला, थोडा ब्रेक घेतलाय. आपण इकडे ऊस आहे सगळीकडे, हे सगळे इकडे आहेत.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls.
बघा चंद्र बघा,
रस्ता आहे का ते पण? सायकल चालवतो का रे? पुढे गाडी चालवतो.
चंद्राला इज्जत द्या, चंद्राला इज्जत द्या, चंद्राला इज्जत द्या. बघा चंद्र तुम्हाला दिसतोय हा जवळून हा इतक्या लांब. पंढरपूरमधील चंद्रभागा यात्री निवासस्थान आणि बस स्थानक हे बघा किती मोठं आहे. हे बघा अजून दुसरं खूप पुढे पण आतमध्ये आहे. आणि आपण पंढरपूरमध्ये आता पोहोचल्यात. बघा रात्री पंढरपूर अशा प्रकारे जगमगत असते.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on
पंढरपूरमध्ये आल्या, खूप अंधार पण आपल्याला येतात आता
बघा रोडला दिसतो
8:30 वाजल्यात.
सई.
सी नाही मिळत.
50% डिस्काउंट.
पंढरपूर, रात्रीचे पंढरपूर, रात्रीचं पंढरपूर बघा. हे बघा.
या साईडला आहे ना पार्किंग आहे ना तिथे?
पार्किंग टेन्शन आहे.
हो, उधर जो रिया नाम कोई दिखता है क्या देखा?
पंढरपूरमध्ये आपण आले आहात. आता चालू आहे, चालू आहे, आपण चाललात आता मंदिराकडे.
नाव काय? दिया. दिया. अभी तक तो नहीं दिया.
बघा.
शिव मंदिर खरं तिकडे समोर.
आपण आलो आता मंदिराजवळ. मंदिराचं नाव इकडे लाल लाल जे दिसते ते मंदिराचं नाव आहे.
आपल्या इथले दोस्ती बिर्याणी खायची चालू.
4 वाजता.
हा.
हे गाढव आहे, हे कोणाचे नातेवाईक आहेत.
पंढरपूरमध्ये फिरताना आम्हाला दिसली गाढव. हे गाढव, ते गाढव, ते गाढव, हे पण गाढव, ते पण गाढव होतं. आणि त्याची फॅमिली अख्खी. हा काकाचा पोर, मामाचा पोर, तर मावशीचा पोर, ती मावशी आणि पूर्ण कुटुंब, सहकुटुंब इकडे आहेत.
रिक्षा
आणि हे रखवालदार त्यांचे स्पेशल. हे बघा कशी झोपल्यात. अरे इकडे तर डुक्कर पण आहे, एक डुक्कर आहे, डुक्कर. हे बघा डुकराचे पण फॅमिली आहे इकडे. दोन दिसतात बारकांनी बारकांडी, दुसरी कुठे काय माहिती, इकडे दिसत नाही पण. हे बघा गाढव. पंढरपुरामध्ये आल्यावर थोडंसं आज तिकडे फिरायला लागलोय. आणि आहेत जोडीला इकडे भाऊ.
आमची सगळी पुढे चालायला लागले.
दिसणार नाही आता लाईटमध्ये.
इकडे आमची रिक्षा बंद पडलेली.
इकडे आमची रिक्षा बंद पण पडलेली, तुम्हाला दाखवेन रिक्षा जात होती मध्ये. आणि बिचारा रिक्षा चालू चालू करून आम्हाला घेऊन गेला, पण घेऊन गेला. आता आम्ही तिकडून त्याने आम्हाला सोडला, आता आम्ही परत चालत जायला लागल्यात. तर आता तुम्हाला दाखवतो सकाळी काय असेल ते. Bye bye. तर स्टाईल आहे ते.
त्याच्यावर पाण्याची बॉटल येते, आपण तिकडे मंदिराकडे जाऊन येऊ.
ठीक आहे. ला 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 ला. हे बघा, हे दिसते इकडनं लाईन लागते मंदिरासाठी जाण्यासाठी. आणि हे बघा, हे मंदिर इकडे आहे. हे बघा, इतके लाईन असते, मागच्या साईडून लाईन आहे, अशी फिरून पार तिथपर्यंत इकडे लाईन आहे, तिकडे जायला दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा, इकडे ही चंद्रभागा नदी आहे पुढे. आणि तिकडे दाखवतो तुम्हाला आता, जसं काल तिकडे जाणार आम्ही. आणि आता थोडं फिरतो इकडे. हे पुंडलिकाचं मंदिर आहे, थोडं काम पण चालू आहे त्याचं, पण हे पुंडलिकाचं मंदिर आहे. 15 इकडे पहिले इकडे येऊन तुमचं जरा काय स्नान करायचं असेल ते, नाही तर हातपाय धुवून जायला तिथे, नंतर इकडे दर्शन घेऊन नंतर विठ्ठलाचं दर्शन घ्यायला लागते तिकडे, आणि मग रुक्मिणीचं दर्शन मिळते. हे आहे. आणि हे बघा, रात्रीचा परिसर आहे. इकडे आता सध्या कोण नाही मिळत, सकाळी उद्या गर्दी असणार असं वाटते थोडीफार. आणि इकडे होड्या लागलेल्या आहेत. आणि आज तिकडे बघायला आलो आम्ही कसं काय असतं इकडे. उद्या जास्त घाई नाही झाली पाहिजे म्हणून.
लगेच लिहा, दर्शन घ्या. हा हो, चला. काय पाणी वाढलं इथे, वाढतं वाढतं एक एक.
हे बघा, भक्त पुंडलिकाचं मंदिर, थोडं काम पण चालू आहे याचं. आणि भरपूर इकडे मंदिर हे पुंडलिकाचे मायबाप 11 रुद्र मारुती मंदिर हे आहे.
हे बघा, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर. हे बघा, हा भगवा हे शिवाजी महाराजांचा इथे चौक आहे. हा बघा, आणि हे वारकरी चालल्यात. हे बघा, हे वारकरी आणि हा एरिया आहे इकडचा आणि हा चौक आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर. आणि हा आजूबाजूचा एरिया. आणि हे इकडे समोर इकडे मंदिर आहे त्या साईडला.